बघा, आमच्या इथे भिंतीचं काम चालू झालं आहे. ही जी भिंत आहे ती पडायला आली आहे. तुम्हाला दाखवतो. ही भिंत बघा चिरटली अशी. ही भिंत चिरटली आहे आणि ही पडायला आली आहे. अशी कल्ली एका साईडला दिसते. हां, ही पहिली जुनं काम होतं विटाचं, त्यामुळे ही पडायला आली भिंत. हा का, अशी सगळी चिरटली आहे. चिरटली आहे का नाही बघा सगळी. त्यामुळे आता मजबूत मजबूत काम करायचं आहे. त्यासाठी बघा स्टीलचं सामान आणलं आहे. कटिंग करायचं चाललं आहे अशा रिंगा वगैरे. बघा कशा सळया केल्यात बघा कापून. ही मशीन आहे कट करायची. तुम्हाला रिंग दाखवतो. ती रिंग केल्यावर मजबूत भिंत होती बघा. ही रिंग आहे ती. बघा. ही रिंग तयार केली. हे रिंग इथं खाली आडवी करून मग त्याच्यावर बांधकाम येणार. मग मजबूत काम होतं. मग काय टेन्शन नाही, भिंत पडायचं काय कारण नाही. सगळी कल्ली त्या साईडला भिंत, त्यासाठी भिंत आम्ही करत आहे नवीन. हे त्यांनी असं वाकवायसाठी रिंग बांधलं इथं गेटला. बघा कसं बांधलंय. त्यांची जेवायची सुट्टी झाली, जेवाय बसले ते. तर असं काम चालू आहे आज. आमचा जेहरान इकडे बसलाय आज, काम चालू असल्यामुळे. बघा इकडे बसलाय आमचा जेहरान येऊन. त्याचा पिंजरा तिथं आहे बघा, पिंजरा. आज वातावरण बघा कसं झालंय.
का खंडा फोड करायची
हा करतो.
हां, कारण काय माहिती, हे टाकल्याशिवाय पाडल्याशिवाय ना आतमध्ये आपल्याला हे करता येणार नाही. मग होणार नाही.
होय का?
हे ते बेटा कडा म्हणून आपल्याला इकडे घ्यायचं.
हम्म.
हे कसलं घ्यायला लावलंय काकांनी.
चालतंय, करतो. तुम्ही बोलसाल का?
हां.